गिरणीवाल्या दादा काय बघता वळवला, या बिरुबाला जायचं मला द्यावं दळोना, बिरुबाला जायचं मला द्यावं दळोना.
देऊळा बांधला दगडाचा यो दगडा पायरीला, नाक डोळे घडवून शानी देव त्यो केला. आपले चारती आपण सवा वळण घेता दुरुमा केवढा झाला. श्री बाळूमामाचा वरदा अंबाबाईचा आपल्या शिरावर, निंबड्या थाप ढोलावर.
सुमया रान मांडाला, या सुमया रान मांडाला, उभा राहिल्या जाग्याला, या उभा राहिल्या जाग्याला, केरवाडी गावाला, या केरवाडी गावाला, मैदानाच्या जाग्याला, या मैदानाच्या जाग्याला, कमी मारी कुणाला, या मारी कुणाला, पांढरीच्या देवाला, या पांढरीच्या देवाला, या काशी लिंगाला, या सुरवतीच्या बाळाला, सुरवतीच्या बाळाला, या तान्या बिरू देवाला, मेंढराच्या देवाला, या मेंढराच्या देवाला, संत बाळू मामाला, या संत बाळू मामाला, मामा चरण वंदवाला, या जातो माझ्या मार्गाला, जातो माझ्या मार्गाला, या भावी सोडून या जाग्याला. चौघ जण तार चौघ जण संगयाच्या वाड्याला रसात ताला माड्याला, सात ताला माडीला रे, सात ताला माडीला.
हो
कोण सात ताला म्हणते, कोण तीन ताला माडला म्हणते.
हो
हा दैत्य निघून गेला गंगाच्या वाड्याला.
जसा निघून गेला होता मात्र त्या जागेला.
जसं गंगाच्या वाड्याला गेल्यावर काय म्हणतात, बाई ग तुझ्या बाळाचं तोंड तुझा बाप बघणार आहे आणि तुझ्या बाळाला घेऊन जा तू बर का.
हो असा लाला होता बोलायच्या वेळेला.
एवढं बोलताना गेल्या पाण्याच्या जवळ बर का.
जसा जाऊन
बाळाचा बघाय पाळला, पाण्याचा बघाय पाळला, पाळला बघाय उचलायला, बाळाला बघाय उचलायला. देवानं विचार केला याला, विचार देवानं केला याला. गंगा सरस्वतीला काय म्हणतात, बाई तुझ्या बापानं मागितलाय बाळाला नेता,
असं लाला होता बोलाय मात्र त्या जागेला.
बाळाला नेता म्हणल्याबरोबर काय झालं, न्याजा म्हणले बाप बघतोय, बाप बघतोय घेऊन जावा म्हणून सांगितले.
असं सांगितलेलं तर त्या जागेला.
एवढ्यात काय केलं, चौघच नाही चारे कोणाला झालं तर बाळाचा पाळणा उचलताना तो बाळाचा पाळणा काय उचलना.
बर
माखोऱ्या देवाना काय केलं,
जसा विचार मनाचा करायला
मावयाच्या मुळे रे, मावयाच्या मुळे जमनीत सोडल्या, जमनीत सोडल्या, बाळा याचा पाळायला, तान्या याचा पाळायला, पाळणा झाला उचलायला, पाळणा झाला उचलायला. चौघ दैत बाळाचा पाळणा उचलायला लागलं, तो बाळाचा पाळणा उचल ना.
जसा पाळला उचला मात्र त्या जागेला.
पाळणा उचलला म्हणल्यावर काय केले, विचार केली गंगा सरावतीनं काय केले माहिती का, आता बाळ माझा जाणार, ह्याच 5 ताटं करायचे म्हणाले. आता चौघजण दैत आल्यात, 5 ताटं केली, चारी कोपऱ्याला 4 ताटं ठेवली, पाचवं ताट मदार ठेवली आणि बाळाला दोन्ही हात जोडून काय म्हणते माता माहित आहे का, अरे तान्ह्या बाळा बर का, जन्मापूर्वी तुला मरतो नाही बर का, मरतो नाही तुला रा, मरतो नाही तुला रा, नको धरोसा, हट्ट नको धरोसा, हट्ट नको धरोसा, हट्ट नको धरोसा.
हो आणि आली ती बोलायला असं म्हणून असं सांगून मरतो ना हट्टला
बाळण्यातल्या बाळाला, बाळण्यातल्या बाळाला, म्हणी आठ सोडला, म्हणी आठ सोडला, आणता बाळाला, आणता बाळाला, हट्ट दिला सोडवाला, हट्ट दिला सोडवाला, याचा पळाला, याचा पळाला, घोडा तोंड्या दैतारा, घोडा तोंड्या दैतारा, पाळणा या उचलाला, पाळणा या उचलाला. काय केले बाळाला? काय केलं? अरे तान्या बाळा, जन्मापूर्वी मरतो नाही तुला.
असं आली होती माता सांगायला.
माणसाचं बाळाला ऐकलं नंतर ह्या बाळाला काय केलं? आज नाही म्हणलं सोडून दिलं बरं का.
हो.
सोडून दिलं, बाळाचा पाळणा उचलला, पाळणा घेतले, काय केली त्यांनी माझा काय?
बर. जसा मात्र त्या जागेला
पाळणा या घ्यावा, पाळणा या घ्यावा, घोडा तोंड्या दैतारा, घोडा तोंड्या दैतारा, दैत चालली गोला, दैत चालली गोला, गेलं कोणाच्या जाग्याला, गेलं कोणाच्या जाग्याला. घोड्या तोंड्या दैताने पाळणा शिरा मात्याला लावला.
जसा मात्याला लावला होता निघून चालला होता पुढल्या बाजूला.
घोड्या तोंड्या दैत केलं पहिल्या लवणाला.
जसा गेल्यावर
चैत्र शिमगा उन्हाळा उन्हा धारून लागत्याला, धारून लागत्याला, काळ्या दगडाच्या लया उडत्याला, त्यावर काय केलं?
हो,
नंतर बाळाला उचललं, त्याला मरतू करायची होती.
आणि मात्र त्या जागेला झोपवायला.
त्या लया उडत्या जागेला तान्या बाळाला झोपविलं.
बर.
आजच्या बाळाला बाळ काय केला? सरटासारखा बाळ तिथं खेळू लागला.
जसा लाला होता खेळ खेळायला,
दुसरं घेतलं बाळ पाळण्याचा घालायला, गेलं दुसऱ्या उन्हाला, गेलं दुसऱ्या उन्हाला, गेलं दुसऱ्या उन्हाला, गेलं दुसऱ्या उन्हाला, बोराटीच्या आळ्याला, बोराटीच्या आळ्याला, बाळ दिला पेकोला, ताना दिला पेकोला.
त्या तर वेळाला
पहिल्या लवणात गेलं बाळाला मरतो नाही, दुसऱ्या लवणात गेला बोराडीच्या झाडावर टाकलं,
जसा मात्र टाकला होता त्या वेळाला,
तिथं पण मरतो नाही असं म्हणले. बाळाला पाण्यात घातली आणि काय केलं? घोडा तोंड्या केलं तिसऱ्या लवणाला.
जसं निघून चाललं होतं त्या जागेला.
तिसऱ्या लवणाला गेल्यावर बाळ काला बाळाला वाचा फुटले.
हा.
अरे म्हणला, जर माझ्या जन्मापुरती पाठी जर लागला असा तर मरतो नाही म्हणला.
बर.
तर म्हणला बापाला तुझ्या वचन गेले, काय करायचं?
असं मात्र बोलायला.
घोडा तोंड्या दैताने काय केले? वटक्या वडाच्या झाडाला बाळाचा पाळणा बांधला आणि घोडा तोंड्या दैत काय केलं माहिती का? बेलचंदनाच्या झाडाला गेले आणि काय केले माहिती का?
जसा मात्र आले होते हाताला मारायला,
आत्या लागली मारायला, हत्यारे लागली मारायला, हत्यारे लागली मारायला, हत्यारे लागली मारायला. बेलचंद झाडाला काय केले? हत्यारे मारली, हत्यारे रंगवून घेतले. बाळाला काय सांगितलं तर तुम्हाला इष्ट जर मिळवायचे असले तर माझ्या आजाला सांगा जावा.
हा,
काय सांगायचं? बाळाचा मृत्यू करून आलो म्हणून.
असं मात्र सांगू नशा.
बेलचंद झाडाला हत्याने मारले, तसंच काय केले? रक्तानं रंगले आले, हत्याने नेले त्या राजाच्या मोहरात, दुरात राजाच्या मोहरात टाकले.
जसा मात्र राजाच्या वाड्यात ही टाकली त्या जागेला.
7 गावं स्थानक 12 बिघा इनाम त्याने बक्षण मिळवलं.
हा,
बक्षण मिळवलं. लहान तान्या बाळाचा पाळणा त्या अट्टंग्या वनात राहिला.
जसा मात्र त्या वेळाला.
वनात राहिल्यावर काय झालं? बाळ उन्हाच्या किरणाला त्या लागलं तर हरमळाला रडायला.
हा,
एवढ्यात काय झालं तर शंकर पार्वतीचं कैलासातलं युवान खाली आलं होतं.
बर,
शंकर पार्वतीचं युवान खाली आल्यानंतर काय झालं?
जसा आलेला तर त्या जागेला
लहान ताण या बाळाचा, लहान ताण या बाळाचा, रडत्याला या आवाज, रडत्याला या आवाज, ऐकू गेलं रे कुणाला, ऐकू गेलं रे कुणाला, पार्वती या देवीला, पार्वती या देवीला, पार्वती काय बोलत, पार्वती काय सांगत, शंकराला बोलत, शंकराला या सांगत.
लहान रडत्याला पार्वती पार्वती
लहान ताण बाळ रडत होत, ऊन लागत होत, काय नाही.
हो,
एवढ्यात शंकर पार्वती आव्हान मानव खंडाला आलेलं होतं.
जसा बालदेव खंडा झाला होता त्या टायमाला
एवढ्यात बाळ रडत्याला आवाज ऐकू गेला पार्वतीला. पार्वती शंकराला म्हणते, देवा ह्या वनात बाळ कुठलं तर रडतंय बघा.
असं झाले होते पार्वती बोलाय मात्र त्या वेळा शंकरदेव कालाला सांगायला.
एवढ्या शंकर काय म्हणतोय, पार्वती तुला खूळ लागलं, काही वेळ लागलं, ह्या वनात काव म्हणाय कावळा नाही, चिव म्हणाय चिमणी नाही, मनुष्याचा वारा नाही, पक्ष्यांचा थरा नाही,
हा, कुठं जर भूत ख्यात असेल बोलायला होता शंकरदेव बोलायला असं सांगितल्यावर.
नको तिकडे जायला. पार्वती देवीने काय केलं? हटलाच्या पायात माहिती का?
हा,
हट्टायाच्या रे पायात, हट्टायाच्या रे पायात, भोळा देव हे शंकर, पार्वती हे देवीला, बाळायाच्या राजवळा, तान्याच्या राजवळा, वळाती जाया देवळात जायला, देवळात रे जायला बोलायला याला गल्ला. जसं बाळाला बघितलं तसं काय केलं, पार्वती देवी शंकराला बघितलं, बाळ अट्टंग्या म्हणत एकटं लढतंय, आता काय करायचं?
हो बर असा विचार आले ते मनाचा करायला.
जोड्याच्या देवाने विचार करायला,
जसा विचार केल्यानंतर त्या वेळेला हो
जोड्याच्या देवाने असा विचार काय केला माहित आहे का? आता काय केलं, बाळा अट्टंग्या वनात आहे, बाळाला भूक ताणायची भगवाय पाहिजे म्हणून देवाने काय केलं, शंकरानं एक मावचा मऊ वर तयार झाडाला करून ठेवला.
हो जसा मावचा मधाचा गड्डा तयार केला होता त्या जागेला.
एवढ्यात पार्वतीने काय केली, डावी करंगळी कापली आणि त्या झाडावर रक्ताचं शिपण मारले.
हा
का तर ते झाड वटलेलं होतं.
बर
झाडाला पालवी फोडली.
जसे पाली फुडली त्या वेळेला
जशी पालवी फोडली तसं पालवी फोडल्यावर काय झालं, शंकर देवानं मऊ लावला वर.
बर
त्या मवाला काय केला, एक रागू निर्माण केला.
जसं राघोबैलीची जोडी तिचा निर्माण करायला
रागू महिलेची जोडी केला. हरिश्चंद्र वाऱ्या सांगितला, बाळा जसं बाळ रडल तसं तू राघवाला सांगितलं टोच मारायची आणि ते मधाचं ठाम बाळाच्या मुखात पडलं पाहिजे.
हा लाला होता पडायच्या वेळेला
हरिश्चंद्र वाऱ्याला काय सांगितलं, जसं बाळ रडल तसं बाळ काय वारं द्यायचं, वारं द्यायचं आणि पाळणा हलवायचा.
पाळला राजा पाळला राजा. हा बर
आणि एवढ्यात काय केला शंकर देवानं,
विचार केला मनाचा
पाच फोड्या राबवाची गा, पाच फोड्या राबवाची गा, झाडायाच्या राबुडक्याला, झाडायाच्या राबुडक्याला, बुडक्याला रटेवाला, बुडक्याला रटेवाला, अनताने या बाळाचा, अनताने या बाळाचा, संजुकार या केला या, संजुकार या केला या.
झाडा या बुडक्या
काय केलं?
चंदिक म्हणा.
गिरणी वाल्या दादा काय बघता वळाना, गिरणी वाल्या दादा काय बघता वळाना, या बिरुबाला जायचं मला द्यावं दळण, बिरुबाला जायचं मला द्यावं दळण, बिरुबाला जायचं मला द्यावं दळण, बिरुबाला जायचं मला द्यावं दळण. गिरणी वाल्या दादा काय बघता वळण, गिरणीवाल्या दादा काय बघता वळवण? हे बाळू मामाला जायचं मला द्यावं दळण, बाळू मामाला जायचं मला द्यावं दळण. बाळू मामाला जायचं मला द्यावं दळण, बाळू मामाला जायचं मला द्यावं दळण. गिरणीवाल्या दादा काय बघता वळण? गिरणीवाल्या दादा काय बघता वळण? हे पंढरीला जायचं मला द्यावं दळण, पंढरीला जायचं मला द्यावं दळण. पंढरीला जायचं मला द्यावं दळण, पंढरीला जायचं मला द्यावं दळण. गिरणीवाल्या दादा काय बघता वळण? गिरणीवाल्या दादा काय बघता वळण? आदमापूरला जायचं मला द्यावं दळण, चिंचणीला जायचं मला द्यावं दळण. चिंचणीला जायचं मला द्यावं दळण, चिंचणीला जायचं मला द्यावं दळण. गिरणीवाल्या दादा काय बघता वळण? गिरणीवाल्या दादा काय बघता वळण? रसुलीला जायचं मला द्यावं दळण, शीतलाला जायचं मला द्यावं वळण. शीतलाला जायचं मला द्यावं दळण, शीतलाला जायचं मला द्यावं दळण.